या देशाची लोकसंख्या एकशे तीस कोटींच्या पुढे गेली आहे. त्यात एकसमान असं काहीच नाही. म्हणजे एक जात नाही, त्यातही पोटजाती आहेत, एक पंथ नाही, एक धर्म नाही, एक वर्ण नाही, वेशभूषा नाही, खाण्यापिण्याच्या आवडी एक नाहीत, भाषा तर अजिबात नाही. या देशात तर शाकाहारी किंवा मांसाहारी असाही वाद होत असतो. अशा प्रचंड विविधतेच्या मुळावर टिकलेला हा देश अजूनही देश म्हणून अस्तित्वात का आहे असा प्रश्न कधी स्वतःला विचारला? ज्या देशांशी तुलना करता त्यांचं काहीतरी एकसंघ असेल किंवा असतं, आपल्याकडे काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे संविधान. होय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या मोठ्या विद्वत्याने संपूर्ण भारतीय समाजाचा अभ्यास करून देशाच्या सुवर्ण काळासाठी लिहिलेला ग्रंथ म्हणजे संविधान. आणि याच संविधानाने आपल्या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवलंय. आज जी काही प्रगती आपण पाहतोय ती त्यांच्या या संविधानामुळेच, हे मी इथे ठामपणे नमूद करू इच्छितो आणि तसं सिद्ध सुद्धा करून दाखवू शकतो. आम्ही हा विषय हाती का घेतला ते सांगतो, पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. आज मी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. अर्थात हा विषय ज्वलंत आहे. लोकसभा निवडणुकीच्या देशभरातल्या एकशे एक्क्याण्णव जागांवरचं मतदान पार पडलंय. दुसऱ्या टप्प्याच्या एकोणनव्वद जागांवरचा प्रचार आज संध्याकाळी थांबतोय. म्हणजेच काय, तर लोकसभेत बहुमतासाठी दोनशे बहात्तरचा जो आकडा गाठावा लागतो त्यापैकी दोनशे नव्वद जागांवरचा प्रचार आता थांबलेला आहे. म्हणजेच काय, तर बहुमत मिळवण्यासाठी लागणाऱ्या आकड्याचा हिशेब पूर्ण झालाय. आता कोणत्या पक्षाचं कुठे बलाबल आहे हा विषय थोडासा बाजूला ठेवूया. मुळात हा मुद्दा आला कुठून हे समजून घ्या. संविधान वगैरे म्हटलं की आपण फार संवेदनशील होतो, भावनेच्या भरात प्रतिक्रिया वगैरे द्यायला लागतो, मग भाषा बदलते वगैरे वगैरे. तर मुळात भारतीय जनता पार्टीला संविधान किंवा राज्यघटना बदलायची आहे असं विधान सगळ्यात आधी म्हणजे आत्ताच्या राजकारणाचा आरोप प्रत्यारोपांचा इतिहास पाहता एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दिलं गेलं. संयुक्त जनता दलाचे नेते लल्लन सिंग यांनी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी म्हणजे मागच्या वर्षी नालंदा इथल्या पक्षाच्या अधिकाऱ्यांना संबोधून भाषण करताना हे वाक्य वापरलं होतं. तेव्हा त्यांचा राष्ट्रीय जनता दलासोबत घरोबा होता, म्हणून त्यांनी नरेंद्र मोदींच्या विरोधात हा आरोप केला होता. आता तेच लल्लन सिंग भाजप सोबत आहेत, मात्र आता ते संविधानाचा विषय काढत नाहीयेत. मतदानाचे दोन टप्पे पार पडत असताना काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे, प्रियंका गांधी यांनाही आता लल्लन सिंग यांच्या त्या आरोपाची आठवण व्हायला लागली आहे. राजकारणात मुद्दा पटवून सांगायचा नसेल तर त्याचा आरडाओरडा करायला लागतो. लल्लन सिंग तर आरोपच करून विसरले, पण देशाच्या कार्यकर्त्यांना चारशे खासदारांचा टप्पा पार करण्याचं लक्ष देणाऱ्या पंतप्रधानांच्या विधानाला वेगळाच रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. भाजपला संविधान बदलायचंय म्हणून त्यांनी अशी घोषणा दिल्याचा अर्थ काँग्रेसच्या नेत्यांनी काढलाय. अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दिल्लीत पहिल्यांदा हे विधान केलं. भाजपचे काही मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काही कार्यकर्ते हे संविधान बदलाबाबत विधानं करत आहेत. पंतप्रधानांनी समोर येऊन याचा खुलासा करायला हवा अशी मागणी त्यांनी केली.
पण अशी मागणी करताना आपल्याच पक्षाने माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी जाहीर करून घटनेची पायमल्ली केली होती, ही घटना सांगायला मात्र खरगे विसरले. अर्थात सोयीचं राजकारण म्हणतात ते यालाच. आता पक्षाचे अध्यक्ष बोलल्यावर आपल्यालाही काहीतरी बोलावंच लागेल या भावनेतून काँग्रेसच्या नेत्या प्रियांका गांधी यांनीही आपले मोदीच्या विरोधात रणशिंग फुंकलं. तेवीस एप्रिलला छत्तीसगडमधल्या कांकेर या अत्यंत मागासलेल्या मतदारसंघात आपल्या उमेदवाराचा प्रचार करताना त्या म्हणाल्या की सत्तेत आल्यानंतर आम्ही घटनेत बदल करू अशा आशयाची विधानं भारतीय जनता पार्टीचे मंत्री आणि इतर नेते करतायत. असं विधान ते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या परवानगीविना करू शकत असतील का? मुळात सत्ताधारी पक्षाला घेरायचं असेल तर धर्म किंवा जातीचा विषय काढायचा असतो, हे तरुण आणि शिकलेल्या मतदाराला चांगलंच माहिती आहे. जे होऊच शकत नाही त्यावर सातत्यानं बोलत राहायचं आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण करत राहायचं ही राजकीय नेत्यांची एक चाल असते. त्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. म्हणूनच मी सुरुवातीलाच म्हणालो होतो की भारताच्या संविधानानेच हा देश एकसंध बांधला गेलेला आहे, त्याच्याशी छेडछाड होऊच शकत नाही. भीती निर्माण करण्यासाठी अशी विधानं केली जाऊ शकतात, त्याला किती महत्त्व द्यायचं हे तुम्हीच ठरवा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनीच या देशाची रचना ही विधिमंडळ, न्यायपालिका, प्रशासन आणि माध्यम अर्थात व्यक्ती स्वातंत्र्याच्या चार प्रमुख खांद्यांवर केली. आज देशात हे चारही स्तंभ अत्यंत मजबूत आहेत. केवळ राजकारणासाठी आरोप प्रत्यारोप करून त्यांच्यात फूट पाडण्याचा कट काही राजकीय पक्ष करत आहेत आणि गेल्या कित्येक वर्षापासून हे आपण पाहत आलोय. त्याकडे दुर्लक्ष करून देशाला उज्ज्वल भवितव्य देणाऱ्या पक्षाबाबत विचार करून मतदान करावं इतकंच काय ते आपल्या हातात आहे. त्यासाठीच तुम्ही शहरी असाल किंवा ग्रामीण, श्रीमंत असाल किंवा गरीब, मतदानाचा पवित्र हक्क बजावायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.